चला तर आज आपण जाणार आहोत वनभोजनसाठी तानसा डॅम येथे.
आणि हा प्लॅन अचानकच ठरला बरं. आणि पोरांना तर खूप मजा आलेली आहे, सगळे झालेले आहेत रेडी. आणि आपण एक कार घेतलेली आहे आणि एक बाईक आहे. तर कारमध्ये सगळे बसलेले आहेत आणि आम्ही तिघंजणं निघालो बाईकवर. आणि चला बघता बघता पोचलोय आपण ठिकाणावर आणि एक वाजलेला आहे आणि समजलं की आम्ही लाकडंच नाही आणलेली. मग काय केली लाकडं गोला आणि बाजूवरून घेतला कोयता आणि मग लागलो साफसफाईला. त्यानंतर केली फटाफट जेवणाची तयारी. ही तयारी इकडे चालू होतीच तर मी टोप घेऊन निघाली तल्याकडे आणि मग काय पाटोपटच भात चिकन सगळंच आम्ही बनवायला सुरुवात केली. तर सगळ्यांनी मिळून छानपैकी स्वयंपाक बनवला आणि थोडासा ब्रेक म्हणून आम्ही थोडासा टाइमपास केला आणि त्यानंतर जेवण रेडी झालं आणि मग काय सगळेच बसलो जेवायला. तर अशा प्रकारे छानपैकी वनभोजन केलं
आणि जेवण आवरता आवरता वाजले चार.
आणि इकडे भाऊला सुद्धा दिलं भांडी घासायचं काम. तर नाही, सगळ्यांनी मिळून भांडी घासली आणि थोडंसं केलं फोटोशूट. आणि मग काय निघता निघता इकडे कावळ्याने सुद्धा मस्तपैकी ताव मारला होता.